नमस्कार. आज आपण एका अ, विशेष स्रोतावर बोलणार आहोत. श्रीपाद श्री वल्लभ चरितामृताचा चौथा अध्याय, एका यूट्यूब व्हिडिओतून घेतलेला हा भाग आहे.
हो, आणि आपण यातली मुख्य शिकवण, कथा, संकल्पना समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
बरोबर. आणि म्हणतात ना की हे अध्याय आपल्यापर्यंत पोचायला सुद्धा एक प्रकारची काय म्हणतात त्याला पुण्याई लागते.
अगदी खरं आहे. जन्मजन्मांतरीची पुण्याईच म्हणायची. तर सुरुवात करूया अध्यायातल्या एका प्रसंगाने.
हो, नक्की. अ, सिद्ध योग्यांबद्दल काहीतरी आहे ना सुरुवातीला, पळणीस्वामी, माधव आणि शंकर, पंचवीस मे तेराशे छत्तीस ची गोष्ट.
बरोबर. पळणीस्वामी, माधव आणि शंकर हे तिघे सिद्धयोगी श्रीपाद श्रीवल्लभांच्या आज्ञेने ध्यानाचा संकल्प करतात.
हम्म आणि यात पळणीस्वामींबद्दल विशेष काहीतरी सांगितले, त्यांची क्षमता वगैरे.
हो, तर पळणीस्वामी म्हणजे आपलं हे जे स्थूल शरीर आहे ना, ते एका ठिकाणी ठेवून सूक्ष्म शरीराने प्रवास करू शकत होते.
म्हणजे सूक्ष्म शरीर म्हणजे काय नक्की?
म्हणजे आपलं ऊर्जा रूप. त्या रूपानं ते कुरवपूरला जाण्याचा विचार करत होते. ही सिद्धी होती त्यांच्याकडे, एकाच वेळी अनेक ठिकाणी असू शकण्याची.
अच्छा, कमाल हे तर. आणि यात गुरुभक्तांचं पालन कसं करतात ह्याबद्दल पण काहीतरी आहे ना, चार अवस्था, कासव, मांजर.
हं, हो हो, बरोबर. खूप छान मुद्दा आहे हा. म्हणजे गुरु भक्तांचं पालन कसं करतात याच्या चार अवस्था सांगितल्या आहेत. सुरुवातीला कासवाप्रमाणे.
कासवाप्रमाणे म्हणजे कसं?
म्हणजे कासव कसं दूर राहून आपल्या पिलांवर लक्ष ठेवतं, तसं गुरु दूर असूनही आपल्या विचारतरंगांनी, संकल्पशक्तीनं भक्ताचं रक्षण करतात.
हम्म.
मग दुसरी अवस्था मांजरासारखी. मांजर जसं पिलांना तोंडात धरून सुरक्षित ठिकाणी नेतं, तसं गुरु भक्ताला योग्य मार्गावर आणतात, सुरक्षित करतात.
आणि तिसरी माकडाच्या पिल्लाची.
हो, माकडाचं पिल्लू कसं आईला घट्ट धरून ठेवतं, तसं ह्या अवस्थेत भक्त स्वतः गुरुला धरून ठेवतो. म्हणजे त्याची श्रद्धा आणि प्रयत्न वाढतात.
अच्छा, आणि शेवटची मग मासुळीची.
अगदी. मासोळीचं पिल्लू जसं आईसोबत पाण्यात आनंदात फिरतं, तसं भक्त आणि गुरु एकरूप होऊन आनंदात विहार करतात. म्हणजे ही एकात्मतेची अवस्था आहे.
वा, किती सुंदर आहे. आता याच अध्यायात शिवशर्मा नावाच्या एका पंडिताची पण कथा आहे ना?
आहे तर. कुरुवपूरमधले मोठे विद्वान पंडित होते ते.
हम्म.
पण त्यांचा मुलगा मंदबुद्धीचा होता, त्यामुळे ते दुःखी होते.
आणि त्यांनी श्रीपाद वल्लभांना काहीतरी विनंती केली होती.
हो, की माझ्या मुलाला विद्वान बनवा.
हम्म.
पण श्रीपादांचं उत्तर फार महत्वाचं आहे बरं का.
काय म्हणाले श्रीपाद?
ते म्हणाले, पूर्व कर्माची फळं अटळ आहेत.
हम्म.
आणि त्यांनी दानाचं महत्त्व पण सांगितलं.
दानाचं महत्व म्हणजे?
म्हणजे सत्पात्री दान.
योग्य व्यक्तीला किंवा कार्याला दान दिलं तर दात्याला पुण्य मिळतं.
हं. हं.
पण अपात्री म्हणजे अयोग्य ठिकाणी दान दिलं तर उलट पापाचा वाटा येऊ शकतो.
अरे बापरे, इतकं स्पष्ट सांगितलं त्यांनी.
हो, कर्माचे नियम अगदी स्पष्ट आहेत.
मग शिवशर्मांनी काय केलं? ते तर विद्वान होते, त्यांना हे कळलं असणार.
कळलं. आणि ते इतके व्यथित झाले की मुलासाठी देहत्याग करायलाच निघाले.
काय सांगताय? मग श्रीपादांनी थांबवलं नाही?
नाही, थांबवलं नाही, पण एक आश्वासन दिलं की मृत्यूनंतर ते शिर्डीजवळ तप करतील आणि मग महाराष्ट्रात पुन्हा जन्म घेतील. हा त्यांच्या त्यागाचा आणि श्रद्धेचा परिणाम होता म्हणा ना.
हम्म. पण मग त्यांच्या पत्नीचं काय झालं? अंबिका आणि तो मुलगा?
हो, शिवशर्मांच्या मृत्यूनंतर समाजाकडून त्यांची खूप अवहेलना झाली, खूप त्रास झाला त्यांना.
अरे देवा.
इतका की अंबिकेने मुलासह आत्महत्येचा प्रयत्न केला.
अय्यो.
मग पण श्रीपादप्रभू आले धावून, त्यांनी त्यांना वाचवलं आणि त्या मुलाला आशीर्वाद देऊन महापंडित बनवलं.
अच्छा, म्हणजे कृपा झाली अखेर.
हो, आणि अंबिकेला सांगितलं की उर्वरित आयुष्य शिवपूजेत घालव आणि शनिप्रदोष व्रत करायला सांगितलं.
शनिप्रदोष व्रत, त्याचं काय महत्व?
हे एक विशेष व्रत आहे. शनिग्रहाची पीडा शांत होते आणि शिवकृपा होते.
अ.
आणि ह्याच व्रताच्या पुण्याईमुळे आणि श्रीपादांच्या वराने तिला पुढच्या जन्मी श्रीपादांसारखाच पुत्र लाभणार होता, नृसिंह सरस्वती.
म्हणजे? अगदी बरोबर. नृसिंह सरस्वती म्हणून ते जन्माला आले.
म्हणजे एका कथेतून किती धागे जुळतात, कर्मफळ, त्याग, श्रद्धा आणि मग गुरुकृपा. श्रीपादांनी स्वतःच्या अवतारांबद्दल पण काही सांगितलंय का यात?
हो हो, त्यांनी अंबिकेला सांगितलं होतं की ते तीस वर्षांपर्यंत श्रीपाद श्रीवल्लभ रूपात असतील.
हं.
मग ऐंशी वर्ष नृसिंह सरस्वती म्हणून संचार करतील आणि त्यानंतर कर्दळी वनात तीस वर्ष तपश्चर्या करतील आणि मग अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थ म्हणून प्रकट होतील.
स्वामी समर्थ म्हणजे ही सगळी गुरुपरंपरा एकाच तत्वाची आहे.
अगदी अखंड ही परंपरा.
आणि आता कलियुगात म्हणजे आपल्यासारख्या सामान्य लोकांसाठी काय संदेश आहे यात? काही सोपा आहे का?
संदेश खूप आश्वासक आहे बरं का. श्रीपाद म्हणतात की कलियुगात कमी श्रमात जास्त फळ मिळू शकतं.
खराच हो. फक्त मनापासून स्मरण केलं तरी दत्तप्रभूंची कृपा होते. इतकंच नाही तर गुरुभक्तांची पापं स्वतःवर घेतात.
स्वतःवर घेतात म्हणजे कसं?
ते साधकाच्या पापांना स्वतःमध्ये घेतात आणि मग पवित्र नद्यांमध्ये स्नान करून किंवा स्वतःच्या तपाग्नीने ती जाळून टाकतात. कधीकधी स्वतः तप करून त्याचं फळ भक्तांना देतात.
अविश्वसनीय.
ही तर गुरुमाऊलीची करुणाच म्हणायची.
आहेच, कर्मबंधनातून सोडवतात ते.
पण अनेकांना ग्रहपीडा, साडेसाती, मंगळ यांची भीती वाटते.
त्याबद्दल काही आहे का यात?
आहे तर, ग्रहांचा प्रभाव आपल्या प्रारब्ध कर्मावर अवलंबून असतो असं स्पष्ट म्हटलंय.
मग उपाय काय?
उपाय अनेक आहेत, मंत्र, तंत्र, यंत्र, जप, तप, होम. पण सगळ्यात श्रेष्ठ उपाय म्हणजे श्री गुरूंच्या पादुकांना शरण जाणं.
म्हणजे गुरुकृपेपुढे ग्रहांचं काहीच चालत नाही.
नाही, गुरूंचं सामर्थ्य सर्वश्रेष्ठ आहे.
यात तिरोधान आणि अनुग्रह असे काही शब्द आले होते.
त्याचा काय अर्थ आहे?
हं, सोप्या भाषेत सांगतो. जगात चांगली आणि वाईट अशी स्पंदनं असतात, म्हणजे व्हायब्रेशन्स.
हो.
जेव्हा संत महात्मे यज्ञ, तप करतात, तेव्हा त्यांच्या पुण्याईच्या प्रभावाने वाईट स्पंदनं म्हणजे अशुभ शक्ती निष्प्रभ होतात आणि परत जातात. त्याला तिरोधान म्हणतात. जणू नकारात्मक ऊर्जा परत पाठवली जाते.
अच्छा, आणि अनुग्रह?
अनुग्रह म्हणजे कृपा. जेव्हा आपण पुण्यकर्म करतो किंवा गुरु प्रसन्न होतात, तेव्हा आपल्याला अनपेक्षितपणे काहीतरी चांगलं फळ मिळतं. एक प्रकारचा दैवी बोनसच जणू. त्याला अनुग्रह म्हणतात.
वा, खूप छान समजावून सांगितलं. म्हणजे एकंदरीत या चर्चेतून श्रद्धा, कर्म, निस्वार्थ भक्ती, योग्य दानाचं महत्त्व आणि ह्या सगळ्यात अम, श्री गुरूंच्या कृपेचं स्थान किती मोठं आहे हे एकदम स्पष्ट होतं.
नक्कीच, श्रद्धा आणि भक्ती असेल तर गुरुकृपा नक्कीच होते.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय की एका बाजूला कर्माचे नियम अटळ आहेत आणि दुसऱ्या बाजूला गुरुकृपा त्यातून मार्ग काढू शकते.
बरोबर, हाच तर मुद्दा आहे चिंतनाचा. ह्या दोन्ही गोष्टींचा मेळ आपल्या आयुष्यात कसा घालायचा ह्यावर प्रत्येकाने विचार करायला हवा. श्रद्धा आणि प्रयत्न दोन्ही हवेत.
श्रीपाद राजा शरणम प्रपद्ये.